तर रुद्रचा आज क्लासचा, ड्रॉइंगच्या क्लासचा फर्स्ट डे होता आणि रुद्र आता मला म्हणतोय, पप्पा माझं पेंटिंग बघा ना किती छान आहे. तर म्हटलं तर मी पण बघतो आणि तुम्हालाही दाखवतो. सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogsमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. नाश्ता वगैरे चालू आहे आपला रुद्रचा. आता मी पण घेतो नाश्ता करून. आता याच्या सुट्ट्या संपतीलच लवकर. मग आहे स्कूल, आहे अभ्यास, सर्व आहे, मग परत सुरू. तर कसं आहे, रुद्रला असं वाटतं तो घरात नाही, हॉटेलमध्ये. ते वेटरला आवाज येत नाही का, वेटर पाणी, वेटर रोटी, तसं आजी पाणी, मग द्यायचं ह्याला पाणी आपण घेऊन. हा बघा, मी सुरुवातीला टाकेल मग हो मागं असा पाणी बिनी जागेवर बसून ऑर्डर करतो. मस्तपैकी आता चहा घेऊ. क्लायमेट असं ढगाळ झालंय पूर्ण. पाऊस येऊ नये एवढी इच्छा आहे, कारण आला तर असा धोधो पाऊस येतो की बाहेर पडूनच येत नाही. घेऊया चहा, चला मग.
आम्हाला पंप द्या.
कसला पंप हवाय?
ते सायकलचा.
अरे बापरे, सायकलचा पंप का? 2 मिनटं थांबा, शोधून देतो. हा हा, थांब थांब, हाय, हाय, इथेच. कशाला पंप हवाय?
सायकलचा हवा भरायला.
कोण भरणार आहे हवा?
बाबा.
हा, व्यवस्थित भरा. हा चालेल, या भरून.
Bye Bye.
bye bye. Editing करायला बसल्यावर टाईम कसा जातो काय कळतच नाही. आता बघा दुपारचे 2 वाजले, पण काय कसा टाईम जातो ना कळतच नाही. आता चहा भूक तर नाही, पण चहाची इच्छा झाली. आता बघू चहा एकावरती किंवा करून घेतो आता चहा आणि पिऊया चहाच मग परत एकदा. तर बऱ्यापैकी एडिटिंग झाले एंडिंगला आणि आता चहा वगैरे घेऊयात. त्याची ट्युशन बघा ना कशी मस्त असते. आणि हा दादा अर्धा अर्धा तासाला येतो आपल्या ट्युशनवरून, अर्धा पाऊण तासाने ट्युशनवरनं येतोच. हां, ट्युशन त्याच्या घरची ट्युशन आहे ना, आहे ना? तो कसा लपतोय. आता एडिटिंग बऱ्यापैकी उरकली. आता जराशी दिवाबत्ती करून घेऊ महाराजांची, देवांची, आणि चहा वगैरे पिऊन घेऊ. <laughs> आता हिला मी फसवलं की तिने दिवाळीचे फोटो मला मागितले, पण आता हे आयफोन आहे, मोबाईलमध्ये प्रॉब्लेम म्हणजे स्पेसचा प्रॉब्लेम असतो. तिला म्हटलं सर्व फोटो डिलीट झालेत दिवाळीचे आपले, आता मी डिलीट केले रागाच्या भरात, कारण मी व्हॉट्सअप अनइन्स्टॉल केलं त्यामुळे सर्व मेसेज डिलीट झालेले आहेत, जे काय माझे महत्त्वाचे मेसेज होते. मग हिला पण फसवलं जरा. मग फोटो व्हॉट्सअप केल्यानंतर किती खुश झाली बघा, मारामारी करायला लागली. रुद्रची आई रुद्रसारखीच आहे.
तर रुद्रचा आज क्लासचा, ड्रॉइंगच्या क्लासचा फर्स्ट डे होता आणि रुद्र आता मला म्हणतोय, पप्पा, माझं पेंटिंग बघा ना किती छान आहे. तर म्हटलं तर मी पण बघतो आणि तुम्हालाही दाखवतो. तर बघा, रुद्रने किती छान असं पेंटिंग केलं आहे. दादाचं नाव काय? ड्रॉइंगच्या दादाचं नाव काय क्लासच्या?
अतुल.
अतुल दादा त्याला शिकवतो आता ड्रॉइंग. आपल्या सोसायटीत राहतो. तर खूप छान असं रुद्राने आज ड्रॉइंग केलं आहे. रुद्राचं ड्रॉइंग तसं छान आहे, फक्त त्याला आता फक्त मार्गदर्शनाची गरज होती ड्रॉइंगमध्ये. आणि त्या दिवशी बोलता बोलता मग वनिताला तिच्या मैत्रिणीने सांगितलं, माझा मुलगा घेणार आहे क्लास. तर म्हटलं ठीक आहे, लावावं त्याकडं, छान असा मार्गदर्शन भेटेल आता त्याकडनं अशी अपेक्षा आहे आम्हाला. आणि तो पण पूर्ण करेल रुद्र ड्रॉइंगचा क्लास व्यवस्थित. ड्रॉइंगची आवड आहे त्याला तशी. हो की नाही बाळा?
हो.
हो, लाजला बघा तो.
हो.
तर आता आईने छान असा स्वयंपाक केला होता जेवण्यासाठी आणि याच्यासाठी तर मस्तपैकी जिरा राईस केलायच तिने.
मी सांगितलंच नव्हतं.
आणि आणि यांनी सांगितलं नव्हतं, पण हा आता आहे ना.
सांगितलं तरी करणार नाही, लक्षात ठेव.
हा, तर हा गेला बाहेर त्याच्या भावा बहिणीसोबत, इथलं सोनू आणि मल्हार दादासोबत.
लक्षात ठेव.
मल्हार दादा होता का? आणि बाहेर जाऊन पिझ्झा, बर्गर आणि कॉफी पिऊन आलाय आणि खाऊन आलाय. आणि
फक्त पिझ्झा सँडविचच खाल्ले, खोटं कशाला सांगता?
पिझ्झा सँडविच खाल्ले.
खोटं कशाला सांगता?
पिझ्झा सँडविच खाऊन आलाय हा. आणि इथं स्वयंपाक केलाय त्याच्या घरात. घरातल्याला चपाती दिली ना की एक तास तशीच असते, अशीच असंच खेळत असतो.
आता दुपारी खाऊन झालं.
अरे तर मित्रांनो, आजच्या व्लॉगला आपण इथेच समाप्त करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद. गुड नाईट, शुभरात्री.